आमचे पोलीस आयुक्त श्री चोबे चोबेसाहेबांनी आम्हाला पिंपरी चिंचवडपूर पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये आंबली पदार्थाचे समूळ नाष्ट करण्याचे आदेश स्पष्ट शब्दात दिलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पात्रमार्फत बाहेर माहिती गोळा करण्यासाठी गस्तीवर असताना अचानक आम्हाला माहिती मिळाली की देवरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत देहू गावाच्या हद्दीमध्ये एका शेतामध्ये आपूची शेती केली जात आहे अशी माहिती मिळताच आम्ही स्वतः एक कदम तसेच परदेशी बाक्षीराज वाडकर कांबळे आमचे टीम सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता छापा घातला असताना आम्हाला त्या थे ठिकाणी एक इसम आपूची शेतीची के लागवड केलेली असताना मिळून आला सदर आपूची शेती आपूची मोंड ती आपूची झाडं ती साधारणपणे दोन ते अडीच महिन्यापासून लावलेली होती आणि त्याबाबत त्या इस्माचा मी ताब्यात घेतलेला असून तब्बल दोनशे अठरा आपूची झाडं ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतलेली सदर इस्मावरती एनडी बी सॅक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यानुसार त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे माझं नागरिकांना पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना असं आव्हान राहील की पिंपरी चिंचवड पुरुषाला त्याच्या हद्दीमध्ये जे काही अंमली पदार्थाची माहिती कोणास असल्यास त्यांनी आमच्या मोबाईल नंबरवरती काढवावं त्यांचं नाव गोपनीय राखण्यात येईल आणि एक सामाजिक का उपक्रमास एक सामाजिक आ, याला तुम्ही सर्वांनी साथ द्यावे अशी सर्वांना आव्हान आहे माझा नंबर मी देतो आहे नाईन फोर डबल टू डबल झिरो डबल एट झिरो फोर पिंपरी चिंचवड परिसरात आउटस्कटमध्ये जे शेतकरी आहेत त्यांना असं आव्हान राहील की त्यांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता हे अंमली पदार्थाची शेती उदाहरणार्थ अपू आणि गांजा याचे कोणत्याही प्रकारची शेतीची लागवड करू नये आपण लागवड केल्यास आपल्याला त्या कठोर कारवाईस सामोरं जावे लागेल असा इशारा देखील मी आपणास देत आहे